दादा, वर्गणी.
कसली वर्गणी रे?
दहीहंडीची.
दादा, यायचं आहे सर्वांनी दहीहंडीला.
भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. यामध्ये बहुधर्मीय, बहुभाषीय लोक राहतात. त्यांचे वेगवेगळे सण, उत्सव साजरे केले जातात.
अनुष्का, लक्षात ठेव, उद्या गोकुळाष्टमी आहे.
पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया?
Mamma, bye.
Bye.
राधेच्या संग तो प्रेमात दंग, रंगे गोकुळी रासलीला, बासुरीच्या सुरात मीराच्या मनात नटखट हा बन्सीवाला.
कधी ऐकलेस का दहीहंडीमुळे काही विपरीत घडलेलं?
अरे, दहीहंडीमुळे ऍक्सिडेंट होतात, ऍक्सिडेंट.
नुसती मजा, सणाच्या नावाखाली फक्त मजा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टींना भारतीय सण जबाबदार आहे?
वाईट ना एकाच गोष्टीचं वाटतंय की आपण ना यांचं काही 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 वाकडं करू शकत नाही.
आता तर दहीहंडीला सरकारने साहसी खेळ म्हणून घोषित केलं आहे.
साहसी खेळ म्हणे, बंद करायला हवा.
खरंच हे सण उत्सव बंद करण्याची गरज आहे का?
नमस्कार, मी संजय महाडिक. कोकण दर्पणच्या ह्या खास भेटीमध्ये आपलं स्वागत आहे. खेळ अर्थात भारतीय संस्कृतीचं हे मोठं वैशिष्ट्य आहे. आपल्या देशामध्ये अनेक खेळ खेळले जातात आणि असाच एक खेळ म्हणजे दहीहंडी. खरं तर हा सामाजिक खेळ आहे. प्रत्येक खेळाला एक मर्यादा असते आणि जेव्हा ती मर्यादा आपण पार करतो, ती बाउंड्री क्रॉस करतो, तेव्हा नक्कीच अपघात होतो. म्हणून आपली काळजी घेतली पाहिजे. आणि असाच एक जिवंत सामाजिक प्रश्न घेऊन दहीहंडीवरती एक चित्रपट येतोय, थर. सोळा ऑगस्ट रोजी हा रिलीज होतोय आणि नेमका काय आहे थर, का बनला थर, ह्याबद्दल आपण आज गप्पा मारणार आहोत. आज खास आपण पाहतोय कोकण दर्पणच्या ह्या स्टुडिओमध्ये थरचे निर्माते विलास चव्हाण, दिग्दर्शक अमित मोहिते आलेले आहेत. नमस्कार, तुमचं दोघांचं फार मनापासून स्वागत आहे.
आपण पाहिलं की थर चित्रपट बनतोय, सोळा ऑगस्ट रोजी रिलीज होतोय. विलासराव, का वाटलं की थर बनावा आणि ह्या मागचा उद्देश काय होता?
आपला देश हा संस्कृतीप्रधान देश आहे. त्याचबरोबर वेगवेगळे खेळ, उत्सव, म्हणजे ही सगळ्याची जी सांगड आहे ही आपल्या देशात मोठ्या प्रमाणात खेळही केले केले जातात, तसेच उत्सवही मोठ्या प्रमाणात आपण साजरे करतो. पण एक खेळ असा आहे की जो खेळ का उत्सव आणि त्याच्या खेळ म्हणून मर्यादा काय आहेत किंवा मग तो उत्सव म्हणून कसा करायचा, तर हा विषय दहीहंडी जो आपण साजरी करतो, दहीहंडी जेव्हा आपण साजरी करतो तेव्हा दहीहंडी ही खेळ आहे का उत्सव आहे आणि त्याला काय मर्यादा असाव्यात याचा विचार जेव्हा डोक्यात आला तेव्हा कैलासवासी उमेश पवार यांनी मला ती स्टोरी ऐकवली आणि थरचा प्रवास सुरू झाला. आणि नंतर मग काही कारणास्तव त्यांचं निधन झालं आणि अमित मोहिते हे जे दिग्दर्शक आहेत त्यांनी थरची पूर्ण जबाबदारी घेतली आणि ती स्टोरी, तो कन ती संकल्पना जी आहे त्यांच्याही मनाला पटली आणि आपण समाजाला असं काहीतरी देणं लागतो, समाजाला आपले सण उत्सव कसे साजरे व्हावेत यासाठी काय आपल्या भावना काय आहेत, समाजमनाच्या भावना काय आहेत त्या दाखवण्यासाठी हा थर थर हा एक प्रयत्न आहे.
थर नेमका का बनला, त्यामागचा उद्देश काय आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहिलं जसा उल्लेख विलासजीने केला की थर निर्माण करताना सुरुवातीचं जे डायरेक्शन आहे ते आपले मित्र उमेश पवार यांनी केलं, परंतु कालावधीमध्ये त्यांचं त्यांचं निधन झालं, परंतु थर थांबला नाही. थर थांबला नाही, तो पूर्ण झाला आणि तो पूर्ण झाला तो अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे दिग्दर्शक अमित मोहिते यांनी. अमितराव नमस्कार, कोकण दर्पणच्या ह्या खास भेटीमध्ये आपलं स्वागत आहे. थरला थरचा पूर्ण थर तुम्ही पूर्ण केलात, पिक्चर पूर्ण झालेला आहे आणि आता सोळा ऑगस्ट रोजी रिलीज होतोय, काय भावना व्यक्त कराल?
सर्वप्रथम कोकण दर्पण LIVEचे आम्ही आभारी आहोत की तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, इथे इन्व्हाइट केलं. प्रश्न असा आहे की थर ऑलरेडी चालू झालेला, कैलासवासी उमेश पवार साहेबांनी हा दिग्दर्शन स्टार्ट केलेला, पण जेव्हा सरांनी माझ्याकडे हा प्रोजेक्ट आणला, आपले ॲक्टर प्रोड्युसर विलास सर, तर मला खरंच तो ज्वलंत विषय वाटला. वाटलेलं जर का झालं तर याच्यावर काम व्हावं आणि म्हणून मी तो घेतला आणि त्यांच्या मदतीने, सगळ्यांच्या मदतीने हा थर पूर्ण झाला.
साधारणतः हा चित्रपट तुम्हीच एडिट केलेला आहे, काही डायलॉग्स तुम्हीच लिहिलेले आहेत आणि हा पूर्णत्वास करताना जी आव्हानं तुम्हाला वाटली की त्याबद्दल काय सांगू शकाल?
ॲक्च्युली कसं असतं की अर्धवट पिक्चर सरांनी केलेला, उमेश सरांनी केलेला, त्याच्यानंतर माझ्याकडे पिक्चर आलेला. त्यांचं नजरिया वेगळा होता, माझा नजरिया वेगळा होता, तर त्यामुळे रायटिंग करावी लागली.
जे त्यांच्याकडे होतं किंवा त्यांचा जो मत होतं ते साबूत ठेवून जो उरलेला पिक्चर पूर्ण करायचा होता, त्यामुळे ते रायटिंग करावी लागली. आणि ज्या पद्धतीने मला भीती होती की नवीन घेतोय, त्यांची टीम नवीन आहे, त्यांच्या ऑलरेडी त्यांच्यामध्ये उमेश पवार सर आहेत, पण मला त्यांच्या टीमनेही चांगला सहभाग दिला, सरांनी चांगला सहभाग दिला आणि हे खेळीमेळीच्या वातावरणात हा थर पूर्ण झाला.
सोळा ऑगस्टला तो रिलीज होतोय, काय संपूर्ण प्रेक्षकांना आवाहन कराल तुम्ही?
सोळा ऑगस्टला रिलीज होतोय. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी हा पिक्चर चित्रपटगृहात येऊनच पाहायचा आहे. प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव हे भारतात महत्त्वाचे आहेत आणि ते झालेच पाहिजेत, पण ते कोणत्या पद्धतीने झाले पाहिजेत हा एक दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्या रसिक मायबापांना विनंती आहे की हा थर आमचा पिक्चर कृपा करून थिएटरमध्ये येऊन पाहावा.
अमितराव, सुरुवातीलाच तुम्ही ट्रेलर प्रसिद्ध करताना म्हटलंय की सर्व सण बंद करा, लोकांना देखील धडकी भरलेली आहे, नेमकं काय आहे?
ॲक्च्युली सण बंद करा असं नाही आहे तो, त्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क आहे की हे सण बंद होण्याची गरज आहे का, तर तसं नाही आहे ते, त्याच्यामध्ये एक क्वेश्चन मार्क आहे आणि मी सगळ्यांना विनंती करेन की त्याचं उत्तर तुम्हाला पिक्चरमध्येच दिलेलं आहे, तर त्या उत्तरासाठी तुम्ही पिक्चर बघा बस.
धन्यवाद. हे होते अमितराव. खरं तर थर म्हणजे उत्सव आणि खेळ आपण नेमकं काय समजायचं आणि सरकारची ह्या मागची भूमिका काय आहे, जे एक मंडळ आहे, जे गोविंदा पथक आहे त्यांच्या सुरक्षेचं काय, असा खरा तर प्रश्न सरकारला विचारलेला आहे. हा जो प्रश्न तुम्ही निर्माण केलेला आहे, सरकारला विचारण्याची जे जे काही धाडस केलेलं आहे, नेमकं कशा पद्धतीनं हा चित्रपट बनवला?
नाही, मुळात तेच आहे, त्यामागची थरच्या मागची जी भावना आहे ती तीच आहे की सण उत्सव आहेतच, ते के झालेच पाहिजेत आणि ते केलेच पाहिजेत. सण सणांच्या जागेवर आहे, पण जेव्हा त्यांना त्यामध्ये स्पर्धा येते आणि त्या स्पर्धेनंतर जर काही विपरीत घडलं तर त्यामागे कोणी उभं राहत नाहीये. आणि ही जी भावना आहे त्याच्यानंतर बराच त्याच्यावरती अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत की खेळ खेळाच्या जागी राहू देत आणि सण सणांच्या जागी राहू देत. आम्हाला आमचं कोणतंही मत नाही आहे की भारतात आपल्या देशात होणारे जे सण आहेत किंवा उत्सव आहेत त्यांच्यावर कोणतीही बंधनं असावीत, आमचं कुठलंही मत नाही. पण त्यामागे नक्कीच काहीतरी नियम असावेत जर तो खेळ असेल तर.
धन्यवाद. सोळा ऑगस्टला चित्रपट रिलीज होतोय, साधारणतः कोणकोणत्या महाराष्ट्रातल्या चित्रपटगृहामध्ये तो रिलीज होईल, साधारणतः लोकांना कशी संधी मिळणार आहे पाहायची?
महाराष्ट्रातल्या दहा जिल्हे आणि ठाणे, नवी मुंबई हा जो परिसर आहे आपला, मुंबई, ठाणे, नवी मुंबई या परिसराचा होतोय. तसंच अमेरिकेचं आम्ही ओ टी टी प्लॅटफॉर्म जे आहे ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही अमेरिकेतही रिलीज करतो.
ओके, साधारणतः सर्व प्रेक्षक प्रेक्षकांना निर्माता म्हणून तुम्ही काय आवाहन कराल साधारणतः?
मायबाप रसिक प्रेक्षकच जे आहेत ते खरं तर कोणतीही कलाकृती म्हटली की त्याला पूर्वी राजाश्रय असायचा, आज हा जो आपल्याला आश्रय आहे तो आपल्या सगळ्या रसिकांचाच आहे. त्यामुळे मी हा जो मेसेज आहे किंवा हा जो संदेश आहे जो आम्ही थरच्या माध्यमातून देऊ इच्छितो तो सर्व कुटुंबासाठी आहे, समाजासाठी आहे, जनतेसाठी आहे. त्यामुळे त्याने तो भरभरून आम्हाला जे काही म्हणणं मांडायचं किंवा आम्ही मांडतोय ते त्यांनी प्रेक्षक प्रेक्षकांनी थिएटरमध्ये येऊन बघावं आणि हा जो संदेश आहे तो त्यावर कुठेतरी विचार करावा, निर्माता म्हणून माझं म्हणणं आहे.
नक्कीच. आता हा संपूर्ण चित्रपट करताना तुम्ही अनेक नवीन कलाकारांना देखील संधी दिली आहे, स्वतः तुम्ही प्रमुख भूमिकेमध्ये आहात, तर साधारणतः ह्या एकूणच कलाकारांच्या कामगिरीबद्दल साधारणतः काय भावना व्यक्त कराल?
नक्कीच खूप चांगला अनुभव आहे. सगळे जरी तुम्हाला ते रेग्युलर म्हणजे आपण बोलतो ना नियमित चित्रपटांमधून किंवा कुठे न दिसलेले जरी चेहरे असले तरी ते मराठी रंगभूमीवरचे नावाजलेले चेहरे आहेत. मराठी रंगभूमीवरती रंगभूमीवरती बरेच वर्ष त्यांनी रंगभूमीची सेवा केलेली आहे. असे सगळे नामवंत आणि गुणी कलाकार, म्हणजे एखादा नवीन प्रोड्युसर, एखादा नवीन निर्माता जेव्हा काम करत असतो तेव्हा त्याला खूप आव्हानांना सामोरे जायचं असतं आणि अशा वेळेला मला माझ्या कलाकारांनी, तंत्रज्ञानांनी आणि म्हणजे कलाकार तंत्रज्ञ आले त्याच्या त्याच्याबरोबर मला माझ्या दिग्दर्शकांनी, म्हणजे पूर्वी जेव्हा उमेश पवार सर करत होते तेव्हा त्यांनी, आणि त्यानंतर जेव्हा ही पुन्हा जेव्हा सगळी पूर्ण जबाबदारी अमित मोहिते सरांनी जेव्हा घेतली तेव्हा त्यांनी निर्माता जरी नवीन असला तरी त्या निर्मात्याने जे जी काही विचार घेऊन पुढे आलेले आहेत किंवा जो विचार त्यांना लोकांसमोर आणायचा आहे तो त्यांनी पूर्णपणे म्हणजे त्यांनी त्यात म्हणजे कुठेही अडचणी ज्या येतील त्या अडचणींवर मात करून त्यांनी हा रिलीजपर्यंत आणून ठेवलेला आहे, जो आता सोळा ऑगस्टला आपल्याला प्रदर्शित होत आहे.
नक्कीच. समितराव, दिग्दर्शन करताना आपण पाहिलं की दहीहंडी, मानवी मनोरे, तो अपघात, हॉस्पिटल्स अतिशय क्रिटिकल पद्धतीने तुम्हाला ते डायरेक्ट करायचं होतं. असं करताना साधारणतः जी काही तुम्ही शूटिंगची जी काही स्थळं निवडली साधारणतः, तर ते फार आव्हानाचं होतं. कशा पद्धतीने शूटिंग केलं?
नाही, खरंच आव्हानाचं होतं, कारण आम्ही सगळं LIVE शूट केलं. जी दहीहंडी आहे ती सगळी LIVE शूट केलेली आहे, त्यामुळे तिथे जागा करणं, त्या ठिकाणी जाऊन शूट करणं हे खूप आव्हानात्मक होतं. पण मी खरंच आभार मानेन आमच्या डी ओ पीचे, आमच्या कॅमेरा टीमचे, की त्यांनी त्या एवढ्या क्रुशल मोमेंटमध्ये जाऊन त्यांनी शूट केलं आणि मला जे पाहिजे होतं ते सगळं त्यांनी दिलं. ह्याच्याबरोबर मला खरंच आमच्या टीमचे मला आभार मानावे लागतील की जो आमचा कलाकार टीम आहे इन्क्लुडिंग विलास सर, की त्यांनी सगळं चांगला सहभाग दिला. ॲज वेल ॲज म्युझिकबद्दल जर का मी बोललो तर समीर चव्हाणांनी चांगलं म्युझिक दिलं आहे.
आणि ह्याच्यात यू एस पी म्हणजे जसराज सरांनी हे गाणं गायलेलं आहे. दोन्ही दोन गाणी आहेत या पिक्चरमध्ये, त्या दोन्ही त्यांनी गायलेले आहेत. ॲज वेल ॲज या चित्रपटाचे एडिटर सपना मोहिते यांनी छान एडिट केलं आहे. आणि स्पेशली आणि महत्त्वाचं नाव घ्यायला मला आवडेल की रंगराव घागरे सर यांनी निर्मिती प्रमुख म्हणून ह्याच्यात काम बघितलेलं आहे, पण त्यांच्या एवढ्या शेड्यूल बिझी असतानाही त्यांनी आम्हाला विलास सरांना एवढा वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार आहोत. इन्क्लुडिंग हा सगळा प्रवास माझ्यासाठी जेवढा चॅलेंजिंग होता तेवढाच चांगला होता. आणि आता पिक्चर पूर्णत्वाला आलाय, सोळा ऑगस्टला रिलीज आहे, तर सगळ्यांना विनंती करेल की त्यांनी थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर पाहावा.
अ, धन्यवाद. हे होते थर चित्रपटाचे अगदी अ, कार्यकुशल निर्माते आणि निर्देशक. खरं तर थर दहीहंडी म्हटल्यानंतर मानवी मनोरे आले आणि मानवी मनोरे जेव्हा आपण त्याला आका- आकाशी गगनचुंबी भेडसावतो त्यावेळेस जेव्हा अपघात होतो त्यावेळेस काय घडतं, एखाद्या कुटुंबावरती काय वेदना होत, केवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो हे आपण पाहिलेलं आहे आणि यातूनच थर निर्माण झालेला आहे. खरं तर फार मोठा सामाजिक प्रश्न, सामाजिक आव्हान घेऊन थर चित्रपट बनवलेला आहे. समाजाला खऱ्या अर्थानं संदेश देण्याचं काम आणि सरकारला प्रश्न निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मला वाटतं सोळा ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी हा चित्रपट जवळच्या चित्रपटाला बघावा आणि खऱ्या अर्थाने ह्या सामाजिक चळवळीला तुम्ही साथ द्या अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि पुन्हा एकदा सर थरच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you thank you.
धन्यवाद.